नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्हा परिषद व जत पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतमोजणीला आता थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होते. या ठिकाणी आता टपाली मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात टपाली मतमोजणी या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर जत तालुक्यातील ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मतमोजणी आहे तीसुद्धा साधारण 10 वाजून 10 मिनिटांनी या ठिकाणी सुरू होणार आहे. पहिल्यांदा जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातील जाडरबोबलाद जिल्हा परिषद, जाडरबोबलाद पंचायत समिती व माडग्याळ पंचायत समिती, उमदी जिल्हा परिषद, उमदी पंचायत समिती व करजगी पंचायत समिती, त्यानंतर संख जिल्हा परिषद, संख पंचायत समिती व गिरगाव पंचायत समिती अशी मतमोजणी होणार आहे. त्यानंतर दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाची मतमोजणी या ठिकाणी सुरू होणार आहे. दरीबडची पंचायत समिती व तिकुंडी पंचायत समिती, त्यानंतर फक्त मुचंडी पंचायत समितीची मतमोजणी या ठिकाणी सुरू होणार आहे. ही पहिल्या टप्प्यातील मतमोजणी झाल्यानंतर राहिलेल्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गण आणि गट आहेत त्यांची मतमोजणी या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एकंदरीत बघितलं तर अत्यंत मोठी चुरस या तालुक्यामध्ये होती. महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये भाजप, भाजपच्या विरोधात महाविकास आघाडी असा सामना जत तालुक्यामध्ये रंगला होता. निवडणुकीचा निकाल काय लागेल अगदी आता 15 ते 20 मिनिटात आपल्या निदर्शनात येणार आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.